पार्वती माझी बायको सुधा शंतनुची बायको या विचित्र दिसत असले तरी आपलेच ते थे या हा तुम्हाला मी म्हणत होतो ना तेच हे या घराचे मालक हेच त्यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका मनाने अतिशय चांगले ते रेषा ठेवलं सामान हो ठेवलं हीगा तुमची केअर निघायचं का चला निघिया बाबा तक का तक येनी संजीची वेळ आहे नव्या नवऱ्या घराबाहेर पडताय हो ना कुंकू लावल्याशिवाय मी अजिबात जाऊ देणार नाही हो <laughs> <laughs> चला खरं रोटी भरणार होते मी काय तुमचं आई तुमचे बायको म्हणजे आ ओटी भरू नका आमचे खण नारळ आणि तांदूळ वर आलेले नाही तेच म्हणतो मी वर याला तांदूळ मध्ये ग कुंकू म्हणजे सुवासिनी चालेल का <laughs> अगं लागतेच कसली अच्छा येते आणि मला तुम्हाला बस कुठला मोठा का चला जाऊ बाई चला बाया ना उशीर होतो चटकन कुंकू लावा आणि चला लवकर झाले की चाले। <laughs> अच्छा येतो येते येते ये तिची काळजी घ्या केस गळायला लागले तुमचे चल, चला, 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 माने निखालात कुठे निखालात कुठे डायबिटीसच्या औषधासाठी घेतलेले सत्तर रुपये टाका अगोदर काय झालं माहितीये मी तुम्हाला तो माझा मित्र म्हटला होता ना तो इस्रायल मधला मित्र तो परवा अपघातात वारला हो वारला त्याच्याबरोबर तुम्ही दिलेले सत्तर रुपये सुद्धा वारले वारले हो हा हलकटपणा माने आता तो वारलाय हलकटपणा कसला हे जे काय तुम्ही चालवलंय ना तो आहे हलकटपणे हलकटपणा आणि गेले तीन महिने आम्ही तुम्हाला पस्तीस रुपये भाडं होते आमचा पेपर दररोज वाचायला येतात आणि रद्दीचे पैसे घशात घालायचे ते बोलाटपणाच्या गोष्टी सांगतायत बघा बघा तुमचा नवरा कसा तोंडवण करून बोलतोय निघताय ना निघतोय ना कसल्या मेल्या आजकालच्या मुली नमस्कार सुद्धा केल्या नाही आज चला नमस्कार करून घेतायत माझ्या कशाला शिरताय तुम्ही घरंदाज आहात तेव्हा साड्या वगैरे जर सांभाळून वागा समजलं लोक तुम्हाला विचारणार नाहीत आम्हाला विचारतील कसल्या बायका केल्या म्हणून तुम्हीच पसंत केल्या अरे दादा काय रे त्याला लिला पाहिलं तरी आपण किती दिवस फसवायचं रे आणि हे सोन किती दिवस टिकवायचं पण त्याला काही इलाज आहे का आपल्या जागेची निकड आपण दुसरी जागा शोधतो हे खरं खाण्यातील दोन चार महिने इथं माझी काही रे हात पाय चालायचं नाही एक तर खरे की आपण त्यांचं काही नुकसान करत नाही आपण त्यांना लुबाडीत नाही काही काय म्हणतात आपल्याला करावं लागणार आहे अरे पण आम्ही एक्झॅक्टली करायचं तरी काय काही नाही तुम्ही बायका म्हणून इथं वावरायचं या सुधीरला नोकरी आहे आपण सरळ सांगायचं की ही सुधा बँकेत आहे म्हणजे घराबाहेर पडताना तो सुधा म्हणून बाहेर पडेल आणि कुठेतरी कपडे बदलून सुधीर म्हणून नोकरीवर जाईल मी माझ्या नोकरीची कटपट कशी काय करायची सगळ्यांनीच घराबाहेर पडून नाही भागायचं बाबा घरातली करती सवरती बाई तू आहे तुला घर सांभाळावंच लागणार थोरली जाऊ बाई म्हणून तुला काहीतरी करावंच लागेल की नाही तुम्ही सगळ्या घराच्या बाहेर आणि मी एकटाच घरात जा ना बाबा तू पण बाहेर जा पण पार्वती म्हणून जा म्हणजे लोकांना संशय येणार नाही अरे पण दादा नो चर्चा आता नो चर्चा आणि हे बघा बायानो तिथं गेल्यावर त्या म्हातारीच्या पाया पडा तो नाही हो। प्रॅक्टिस या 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 तुमचीच वाट बघत यावंच लागलं ना नमस्कार नमस्कार तुम्ही मला ओळखताच मी धनंजय माने आणि हा माझा बायको पार्वती पाया पडते आयुष्यमान शाली नाही शाली नाही अगदी भक्कम बायको मिळाली हो तुम्हाला तिकडची कोल्हापूरची आहे ना तुम्ही काय म्हणताय आम्ही तुम्हाला एकदम हो मुलासारखे तुम्हाला काही मुलं बाळ हा परमेश्वराच्या मनात असेल तेव्हा <laughs> हा माझा भाऊ शंत माझा धाकटा भाऊ आणि ही सुद्धा त्याचा बायको नमस्कार करते अष्टपुत्रा सौभाग्यवती भव <laughs> जोडा अगदी छान शोभतोय हो तोंडात मारण्यासारखा सगळ्या जोडप्यांच्या महिन्यापूर्वी झालं मी सुद्धा बँकेत नोकरी करते आणि हा डॉक्टर करतो तुझी बायको पण नोकरी करते सगळ्यांनी <laughs> नोकरी करायचं ठरल्यानंतर मग घराकडे कोण बघणार नाही का असं ना ते खरंच आहे मला याच खोले ना आमच्या ठेवू <laughs> हो जा ना तुम्ही आल्यामुळे किती आधार वाटला मला आम्हालाही आधार वाटला ना चला येते दोन तासात कंटाळा आला या बायका जन्मभर साड्या कशा नेसत सा बायकांचा जन्म नको रे बाबा अरे काय झालं आत म्हणजे टोचायला लागला म्हणजे मग हो अरे बाबा पण ह्या सगळ्या गडबडीत जेवणाचा डबा आणलाय ना ए? भूक लागली जाम सॉलिड लागला चल टाटा वाटायला चल अडले माझा खेळ दादा ही कसली बायक आणून दिलीस मला पण हुकूम ऐकत नाही म्हणजे काय बरं रे तुझी बायको निदान दिसायला तरी बरी आहे hmm. मला या रान रेड्याशी संसार करावा लागणार <laughs> <laughs> मला गेंड्या बरोबर करावा लागणार तो <laughs> खोलीमध्ये <मा दे> चल आपली खोली ती आहे येते ना जाऊ बाई चल सगळं घालून जेवायचा कंटाळ होतो त्यातलं त्या जेवण तरी चांगलं आहे हो ते आहे डाळ थांब मी बघतो थांब झाली का जेवण तुमची नाही बसत होतो आम्ही नाही असू दे असू दे असू दे अजून मांडामांड व्हायची असेल ना तुमची नाही मांडा मांडामांड म्हणजे थोडं लोणचं आणलं होतं कशाला अरे लोणचं आणलं होतं अरे वा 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 लोणचं म्हणजे अगदी माझा जीव की प्राण तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही त्यात आभार कसले मानायचे नाही नव्या विराट कोहलीच स्वागत करण्याची अशीच रीत असते हे पहा काही लागलं सवरलं तर मला सांगायचं संकोच करायचं नाही जाऊ बाई लोणचं बनवायला शिकून घ्या मालकीण बाईंकडनं <laughs> हो जरूर शिकवेन ही बघा मला मालकीन बाई वगैरे म्हणायचं नाही सरळ मावशी म्हणायचं होय मावशी <laughs> मी काय म्हणते जाऊ बाई तुमचं नवीनच लग्न झालंय ना तेव्हा भाऊजी ना घास भरवताना नाव घ्या ना गया मला काय मेला लाजायचं अहो माझं लग्न झालं ना तेव्हा पहिले तीन महिने मी में यांना रोज दहा वेळा नाव घेऊन घास भरवायची म्हणून तर असे झाले बाऊजी तुम्ही सांग नाव घ्यायला सुधा घे नाव बर बाई घेते <laughs> भारतानं आकाशात सोडलं मोठं यान हो। आणि नशिबाने पदरी बांधलं शंतनुच ध्यान तू निघालास मी ताता पण करून घेतले म्हणजे आता त्याला बोलतो परत जरा सांभाळून राहा ती तानू आहे ना तानू तिची नजर कशी कावळ्यासारखी बघितलीस ना जरा सावध राह

आई मे अखे मी कोल्हापूर कोल्हापूर म्हणे मॅडमने बोलवले तुम्हाला आज सुद्धा दमदार स्वागत होणार असं दिसतंय काय बोलत बाबतीत तोंड पाहिजे काय आलो म्हणून आज मी खूप आनंदात आहे अरे वा तुम्हाला पण आनंद होतो अब होतो होतो ना का नाही होणार का मी माणूस नाही कोण अहो नुसत्या माणूस नाही तुम्ही बाई माणूस आहात पेढा घ्या अरे वा पेढा मला माहित नव्हतं तुम्ही परीक्षेला बसला होता मिस्टर माने हा परीक्षेचा पेढा नाहीये तर लग्नाचा लग्नाचा म्हणजे म्हणजे काय हो लग्न ठरलंय त्याचा पेढा तुमचं लग्न ठरलं छे हो माझ्या मोठ्या बहिणीचं कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन माने लग्न माझ्या मोठ्या बहिणीचं ठरलंय मला काय कॉंग्रॅच्युलेशन देताय म्हणजे तुमची लाईन क्लिअर झाली ना आता काहीतरीच काय राग आला काय का हो मी अजून तुमचा हात नाही सोडलेला <laughs> <laughs> मिस्टर माने मी तुम्हाला थोडा त्रास देणार आहे त्रास नाही मला दम ऐकू आलं काय घाबरलो मी मला वाटलं पेडा देऊन वरती माने माझ्या बरोबर साड्यांच्या दुकानात चला का मोठ्या बहिणीसाठी दोन साड्या घ्यायच्यात तुमचा रंगाचा चॉईस बरा दिसतोय मला जरा मदत करा करतो ना चला ही साडी कशी वाटते ही साडी चांगली आहे पण जरा डार्क कलर आहे तिचा मला वाटत नाही असे अ इ बगा ही चांगली साडी वाटते मला म्हणजे हा रंग खुलून दिसेल असं मला तुमची आहे ओ ती चॉकलेटी रंगाची लागते <laughs> हा रंग चांगला वाटतो ना हा रंग चांगला आहे पण तुमच्या बहिणीला एकदम खुलून दिसेल मग येऊन टाका ना येऊन टाका तिला काय तिला लिंबू कलरची हा आरंग सुद्धा चांगला आहे छे छे तिला लिंबू कलर अजिबात आवडत नाही तुम्हाला म्हणतो मी तिला नाही लावू नका पण यारंगाची साडी आणि याला मॅचिंग असा जर ब्लाउज घातला तर तुम्हाला खरोखरच खुलून दिसेल माफ करा म्हणजे मी जास्त स्पष्ट बोलल्याबद्दल जर तुम्हाला राग आला असेल तर ही साडी पॅक करा बिल पाठवून द्या पार्वती हे पार्वती जरा दरवाजा उघड या लीला मावशी इथे गे वास येतोय कोण ओढते मी हा? मी पण तोच विचार करते पण नंतर मला आठवलं सकाळी मी यांच्यासाठी मशिरी भाजून दिली होती त्याचा वास अजून दरवडतोय हरकत ना नाही अग हो तुझ्यासाठी निरंजन बाबांकडून प्रसादाचा आंबा आणायला सांगितला होता मी तानूला दे ग का एकटीनच खायचा का का मूल ओढ्यासाठी कित्येक <laughs> बायकांना प्रत्यय आलाय मम्मी नंतरच खाय नाही आताच खा बघू आता माझ्या समोरच खा चाल था था। हा जय निरंजन बाबा काय ग तुझ्या केसानं काय झालंय आज वेगळेच वाटते कुठ काय आता बघा हा आता बरोबर आहे माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून मला सगळं चमत्कारिकच दिसत बघ ते जाऊ दे तुला एक दा जाए नो, तुला तु ते हो मी तुला एकदा घेऊन जाईन हो निरंजन बाबांकडे अग बाई माझ्या स्मरणशक्तीला काय झाले तेच कळत नाही मी तुला विचारायला आले होते मी एके ठिकाणी बारशाला जाते तू येतेस का तेवढे चार ओळखी होतील आल तुझ्या मी कसली येते आमचे हे आता कामावर नेतील आणि आल्या आल्या त्याला चाहण्यानं तिला सगळं घर डोक्यावर घेतील त्याची मर्जी मोडू नकोस हो नवऱ्याची मर्जी सांभाळणं हे पहिलं काम तर ठीक आहे मी तानुलाच घेऊन जाते तो आंबा संपो हो सगळ्या पाहिजे हो सगळं व्यवस्थित आहे ना, तुला ना? ती साडी करतो या परशाने काय गोंधळ करून घोडेल घाबरू नका घरी कुणी नाहीये मावशी गेली बारशाला तानूला बरोबर घेऊन अजिबात नाही अजिबात नाही तानू अरे बर <laughs> तानू? हो। तानूची कसली काळजी करतो मावशीबाईंची खात्री पटली आहे आपण लोक बाय